रामकृष्ण हरी फ्रेंड, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा.
कुठे निघालीस?
मी चालले फिरायला. नवरा मला फिरायला घेऊन जातोय. आज सुट्टी घेतली आहे खास मला फिरायला न्यायला. चला मग बघूया कुठे घेऊन जात आहेत.
सगळं ब्लर झालं बघ.
असू दे, मला चांगल्या ठिकाणी कुठेतरी फिरायला घेऊन चला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. बदलापूरमध्ये अजूनही शेती होते वाटतं. मला वाटलं सगळीकडे बिल्डिंगच झाल्यात. तर फ्रेंड्स, बदलापूरची उल्हास नदी क्रॉस केली आणि आम्ही चाललोय आता बारवी डॅमला. हा समृद्धी हायवे नवीन झालाय बदलापूर वेस्ट पासून. तर तो कुठून आलाय आणि कुठे चाललाय त्याचं मला काहीच नॉलेज नाही, पण मस्त वाटतंय, प्रशस्त असा हायवे. आता आलो बदलापूर वेस्टला. इथे सगळं जंगलच जंगल आहे. छान छान फार्म हाऊस आहे तिथे बदलापूर वेस्टला. बिल्डिंगचं प्रमाण कमी आणि झाडांचं प्रमाण जास्त. वीट भट्टी. सो आम्ही पोहोचलोय आता मुळगाव मध्ये. मुळगावची मिसळ वडा भरपूर प्रसिद्ध आहे. बघूया नवरा खायला घालतोय की नाही ते.
खंडोबाचं मंदिर, खंडोबाचं मंदिर.
हा, खंडोबा मंदिर. जय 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 महाराष्ट्र, मेरा भारत महान. खूप वेडी वाकडी वळणं आहेत, त्यामुळे ओव्हरटेक करू शकत नाही, तरी पण आम्ही केलं. हार्ट शेप झाड किती डोकं लावून ह्यांनी बनवलं असेल नाही.
हवेचा आवाज कसा येतोय ना, डेंजर.
मस्त वाटते.
जंगलाचा रस्ता संपल्यानंतर मध्ये गाव लागतं. एवढ्या शांत ह्याच्यातून जायची सवय नाही मला, तर भीतीच वाटली होती, पण जरा हे गाव बघून बरं वाटलं. छान वातावरण वाटतंय. शेवग्याला किती फुलं आली आहेत. अशी रंगीबिरंगी फुलं दिसली की जरा बरं वाटतं, छान वाटतं एकदम.
मस्त मस्त वाटतं.
बहुतेक नदी जवळ आली आहे, थंड हवा सुरू झाली आहे, मस्त डोंगराचा व्ह्यू, क्या बात आहे. थंड हवा लागायला लागली ना इथे आता. हे बघा पाणी, आ काय बापरे, भारी यार. पण शांतता खूप आहे. होय, हळूहळू. माझ्या नवऱ्याला ना गाडीत चालवता येत नाही
हो,
खरंच.
लागतं.
पहिले व्यवस्थित चालवायचे, आता कसेही चालवतात. हं. गाई चालल्यात फिरायला, चरायला, त्यांच्याबरोबर हा त्यांचा साथी. कसला खराब रस्ता आहे यार,
हा खराब रस्ता आहे.
बघा ना कसला खड्डा आहे. ओ Badlapur left side, Murbad right side, Ulhasnagar. अरे बापरे,
ए, हा.
इथे आता रस्त्याचं काम चालू आहे. अर्धा रस्ता खराब, अर्धा चांगला, सिमेंटचा पक्का रस्ता. या कन्स्ट्रक्शन आणि ह्याच्यामुळे झाडांवर किती धूळ आहे. झाडं अशी हिरवीगार दिसतच नाही, सगळी धुळीने माखलेली. ओ बारवी धरण, एम I D C, Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ. फायनली बारवी डॅम जवळ आम्ही पोहोचलो आहोत.
धरून पुढं
बदलापूरमध्ये येऊन सहा वर्ष झाली, पण मी सेकंड टाइम आले.
काय आता
तर पोहोचलो आहोत बारवी डॅमला. बारवी धरण बदलापूरचा.
इथून रस्ता आहे का तिकडून रस्ता आहे?
खाली, इथून खाली
वरती तर खाली जायचं आपल्याला.
आलो आपण इथे. इथे इथून आतमध्ये का?
हेच की.
हे नाही, ते बोलले पाण्याजवळ जाता येतं.
अरे पाण्याजवळ जातो म्हणजे खालचं पाणी
आम्ही इथे आलोय, पण माझा पूर्ण भ्रम निराश झालाय, कारण इथे गेट बंद, परमिशन वगैरे नाहीये. ते बोलतात इथे खाली पाणी आहे, तुम्ही तिथे जा, धरणाजवळ तुम्ही जाऊ शकत नाही. अरे यार, इथे काय आहे, धरण बघायलाच नाही मिळत आहे. कसं असं धरण बघायचं सांगा बरं. परमिशन घ्यायला गेलो तर ते म्हणतात की परमिशन वगैरे काही नाही, धरणाजवळ जायला कुणालाही परवानगीच नाहीये, त्यामुळे परमिशनचा संबंधच येत नाही. किती छान पाणी आहे इथे.
तिथून दिसतं ना.
तर अशा प्रकारे ह्यांनी सांगितलंय बऱ्याच लोकांनी इथे जीव गमावला आहे, त्याच्यामुळे सरकारने परमिशन बंद केली आहे, कारण लोक काही सुधरत नाही, त्यामुळे सरकारलाच सुधरावं लागलं. आता त्यांनी एक ऑप्शन सांगितलं, तुम्ही इथून वर जा, मग तिथून तुम्हाला दिसेल धरण. तर चला बघूया. Thank you काका. तर इथे आता आम्ही वरचा कोणता कोपरा आहे तो बघतोय आणि तिथून मग धरण दिसतंय का ते बघू.
ते पाणी दाखव ना.
पाणी दिसेल ना, ते उभं राहून बघावं लागेल, गाडीवरून मी उलट कसं काढणार यार.
हो बघ ना, व्ह्यू बघ कसा जंगल.
हम्म. कुठे गेल्यावर दिसणार आहे आपल्याला धरण? हा वन विभागामध्ये येतं, वन विभाग ठाणे.
बा इथं इथं आहे, इथं पॉइंट आहे.
हम्म, इथे आहे का? ओ, तर अशा प्रकारे आम्ही इकडे आलोय. बघूया इथून धरण दिसतंय की नाही. काय मोठं झाड आहे यार.
नाही का, हा पॉइंट आहे.
हॅलो फ्रेंड्स, बारवी धरण बघायला आलोय आम्ही, पण काही दिसत नाही. पाणी पण नाही बघितलं आणि धरण पण नाही दिसलं. तुम्ही येऊ नका बारवी धरण बघायला, कारण धरण बघण्याची परवानगी नाही आहे. हा निसर्ग छान मिळेल तुम्हाला पाहायला.
इथे आलो तर इथून काहीच दिसत नव्हतं, पण एक कपल झाडाच्या पाठी होतं, त्याच्यामुळे आम्ही लगेच तिथून निघालो.
तर फ्रेंड्स बघा, हा बारवी धरणाचा परिसर. इथून धरण स्टार्ट होतं, पण तिथे जायला परवानगी नाही आहे, कारण बरीच लोकांनी आपला जीव गमावलेला आहे. त्यामुळे सरकारने तिथे जायला आता बंदी केलेली आहे. त्यामुळे आम्ही बाहेरूनच असा हा व्हिडिओ काढलाय. आणि माझा नवरा मला घाई करतोय, चल बस चल बस करून, आणि मला इथून निघण्याची इच्छा नाही आहे. तर चला आता जास्त वेळ थांबून काय करायचं, त्यामुळे आता निघूया.
चल बस लवकर घाला.
बारवी निसर्ग ढाबा. उतरू का मी?
कशाला?
उतार आहे ना म्हणून म्हटलं. चला बघूया कसं जेवण मिळतंय ते. तर आता इथे जेवण रेडी नाही म्हणून आम्ही आता पुन्हा निघालोय. हे आत्ताच आलेत, ते बोलले थांबता, जेवण व्हायला वेळ लागेल सांगितलंय, म्हणून मग आता आम्ही निघालो इथून. बघू आता दुसरीकडे काही मिळतंय का. मला चायनीज नाही खायचंय.
नाही ना, चायनीज नाही खाणार काय.
हा, आगरी पद्धतीचं किंवा आपलं साधं जेवण असेल तर चालेल.
कसलं आगरी पद्धती फक्त लिखात पोळवर ते आगरी पद्धतीचं आणि बनवतात त्यांच्या पद्धतीनेच बनवतात.
हा. लाल परी आली मुरबाड. तर आता इथे आलो आम्ही सृष्टी ढाबा, बघूया इथे जेवण कसं मिळतंय ते. ढाबा तर छान वाटतोय, स्वच्छ व्यवस्थित. अहो काय करतायत इथे, बसण्याची वेगळी सोय, छान वाटतंय.
कसे आहे?
काय बोलताय?
कसं असं?
हम्म, उतरा उतरा.
काय होतं? पडायला.
<laughs> भारी वाटतंय, भारी. त्र्यंबकचा जीव असा असा होणार आहे आज <laughs> व्हिडिओ बघितल्यावर. Click on photo, photo काढा, फोटो. मटन भाकरी. चला, नवऱ्याने आज जरा चांगली पार्टी दिली आहे, जेवणाचा आस्वाद घेते. नवरा कधी कधीच असा मेहरबान होतोय, लुटून घ्यायचं नवऱ्याला, सोडायचं नाही.
चाबदी का? अरे पटलं.
जेवून खाऊन आता आम्ही निघालो घरच्या दिशेने. हे काय नदी आहे ना?
हा,
हे नदी.
ते पाणी बघायचं होतं.
हम्म आपण तिकडे त्या बाजूला गेलो होतो ना तेव्हा. तिकडे भरपूर कमी पाणी आहे नदीला, लोक गाड्या धुतात. शेती आहे, लोक शेती करतात. आणि हातात गाव आहे. असा नागमोडी घाट आहे, वळणा वळणाचा रस्ता.